नमस्कार, मी श्वेता पवार. Siti TV लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
राज्य उत्पादन शुल्क सीमा तपासणी नाक्याच्या पथकाने गुरुवारी कुंभारी, तालुका दक्षिण सोलापूर येथील हॉटेल भाऊसाहेब ढाब्यावर टाकलेल्या धाडीत न्यायालयाने हॉटेल चालकासह 2 मद्यपी ग्राहकांना एकूण 35 हजारांचा दंड ठोठावला. सविस्तर वृत्त असे की गुरुवारी सायंकाळच्या सुमारास राज्य उत्पादन शुल्क सीमा तपासणी नाक्याच्या पथकाने सोलापूर ते कुंभारी रोडवर कुंभारी, तालुका दक्षिण सोलापूर येथील हॉटेल भाऊसाहेब ढाब्यावर छापा टाकला असता ढाबा चालक रवींद्र सिद्धराम कांबळे, वय 37 वर्षे, हा ग्राहकांना मद्य पिण्याची व्यवस्था उपलब्ध करून देत असताना आढळून आल्याने त्याच्यासह 2 मद्यपी ग्राहक मरगू गंगाराम पुसाळकर व सुनील उच्चप्पा भाईमनी यांना अटक करण्यात आली आहे. त्यांच्या ताब्यातून 180 मिली क्षमतेच्या मॅकडॉल नंबर 1 विस्कीच्या 2 बाटल्या व काचेचे ग्लास असा 320 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. यासाठी हॉटेल चालकास रुपये 25,000 द्रव्यदंड ठोठावला. तसेच दंडाची रक्कम न भरल्यास 6 महिन्याची साधी कैदेची शिक्षा सुनावली आणि दोन्ही मद्यपींना 500 रुपये दंड, दंडाची रक्कम न भरल्यास 30 दिवसांच्या साधी कैदेची शिक्षा सुनावली असता तिन्ही आरोपींनी एकूण 35,000 दंडाची रक्कम न्यायालयात जमा केली. ही कारवाई राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक नितीन धार्मिक व उपाधीक्षक गुणाजी क्षीरसागर यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक गुलाब जाधव, दुय्यम निरीक्षक मानसी वाघ, सचिन गुठे, सहाय्यक दुय्यम निरीक्षक मुकेश चव्हाण, जवान योगीराज तोगी, वसंत राठोड, आनंदराव दशवंत व अमित गायकवाड यांच्या पथकाने पार पाडली.